अण्णा, हे काय चाललंय अण्णा?
तो तो भयानक मृत्यू, भयानक.
अण्णा, अण्णा जागाव अण्णा, अण्णा, अण्णा.
भीमा, मी इथं कसा आलो?
ते जाऊ दे अण्णा, तुम्ही इथून पहिले पुढे चला. अण्णा आधी चला इथून चला. आता सांगा अण्णा, काय झालं?
ती ती दृश्य फार भयानक होती. त्या रात्री मी सरुबाईच्या रानात गेलो होतो.
काय? अहो पण अण्णा, तुम्हाला माहिती आहे ना, ती पेटी उघडून बघणाऱ्याला वेड लागतं. ज्या कामगारांनी ती गाडलेली पेटी बाहेर काढली त्यांची काय अवस्था झाली पाहिले ना तुम्ही?
हो पाहिले. आणि मी सुद्धा आता शहाणपणाच्या आणि वेडेपणाच्या सीमारेषेवरच उभा आहे. याला बुद्धीचा भ्रम म्हणायचा की येणाऱ्या संकटाची चाहूल.
असं काय आहे त्या पेटीत?
मला ते काही आठवत नाही, फक्त ती पेटी उघडली एवढंच आठवतंय. त्यानंतर मात्र माझा आत्मा मृत्यूपेक्षाही भयानक अशा अंधारगर्तेत खोल खोल गेल्यासारखे वाटले.
भयंकर आहे सगळं, मला तर ऐकूनच हातपाय गळटलं.
असू दे, आपले जे ध्येय आहे ते गाठण्यासाठी आपल्याला हा त्रास सहन करावाच लागेल.
म्हणजे निशाणी पडली?
तू जे बघितलं ना ते निशाणीच होती. निशाणी पडली आणि त्याची राख सुद्धा झाली.
गुरुजी, आपण इच्छा केल्याप्रमाणे आपण एकांतात संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. आपण ते शब्द उच्चारताच माझ्या मेंदूला झणझण्या आल्या, कारण गावात घडणाऱ्या विचित्र घटना, जसे की आबाचा बैल दावत तोडून जाणं, अर्जुनाने आबाला त्या माळावर भयानक साधनेचं दृश्य दिसणं, जिथं बळीचे मंत्र चालू होते, आणि त्यानंतर लगेचच संजयाचा रहस्यमय मृत्यू होणं, यावरून मी स्वतः एका निष्कर्षावर आलो होतो आणि आपण त्याला पुष्टी दिलीत. आणि या सगळ्यात सरुबाईच्या रानात घडणाऱ्या घटना आहेतच, म्हणजे त्या झोपलेल्या राक्षसाला कोणीतरी जागे केले तर. पण इतक्या वर्षांनी अचानक.
अचानक अचानक नाही पाटील, गेल्या कित्येक पिढ्या ते या संधीची वाट पाहत होते. सूर्यभानच्या पूर्वजांनी सुरू केलेली काळी साधना सूर्यभान ती जोपासत आहे. पण सूर्यभान जरी या सर्वाचा करता वाटत असला तरी करविता मात्र वेगळाच कोणीतरी आहे. सूर्यभान स्वतः खूप शक्तिशाली आहे यात शंकाच नाही, कारण त्याच्या दुसऱ्या बळीच्या विधीला मी जेव्हा विघ्न आणलं त्यावेळी मी त्याची ताकद जोखली आहे. पण त्याही पेक्षा भयानक, हजार पटीने भयानक शक्ती त्याच्या पाठीशी आहे. मी एकदा त्याला रोखण्यात यशस्वी झालो आहे, पण पुढच्या वेळी मला यश येईलच असं नाही, कारण ते आता सावध झालेले आहेत.
पण गुरुजी, हा रक्ताक्ष जागा कोणी केला?
मी माझ्या ध्यानाच्या शक्तीचा वापर करून ते शोधण्याचा प्रयत्न केला, पण समोर असा अडथळा आहे की मी तो भेदू शकत नाही.
काय? मग त्या काळ्या शक्तीचा मुकाबला आपण कुठल्या आधारावर करणार आहोत?
सत्याला कोणत्याच आधाराची गरज नसते पाटील, सत्य हे स्वतःचा आधार असतं. सध्या तरी आपल्याला काही तयारी करायची आहे. मी सांगतो ते साहित्य आणि माहिती मला पुरवा.
जशी तुमची इच्छा स्वामी.
चल ठेवतो आता. युजलेस, किती वेळ वाट बघायला लावणार आहे हा? एकतर वरिष्ठांचं प्रेशर आणि काही क्ल्यू पण मिळत नाही या गंगाखेडच्या केसमध्ये. याच केसच्या संदर्भात महत्त्वाची माहिती देण्यासाठी बोलवले त्यांनी मला इथं. आणखी पाच मिनटं वाट बघतो मॅक्झिमम, नाहीतर गेला उडत. मग बघतो त्याच्याकडे.
जरा वाटच बघावले नाही का इन्स्पेक्टर साहेबांना.
वाट बघत नसतो मी, वाट लावत असतो. चल सिक्रेट बोलणं चालू कर तुझं, त्यासाठीच तर बोलवलं ना तू मला इथं. काय रे, पोलीस स्टेशनला यायला काय झालं होतं तुला? एवढं काय महत्त्वाचं होतं की तू पोलीस स्टेशनला सांगू शकत नाही मला आणि इथं बोलवलं सांगायसाठी? डिपार्टमेंट काय घरचं आहे का तुझ्या? जर काही महत्त्वाची माहिती हाती नाही लागली तर इथं थांबलेल्या प्रत्येक सेकंदाचा हिशोब घेईल तुझ्याकडून.
सेकंदाचा हिशोब कचेरीतील कारकुनांनी ठेवायचा. इथं राणाच्या इशाऱ्यावर घड्याळाचे काटे फिरतात.
ऐ, गटाळ्याचे काटे नंतर फिरवत बस, आधी मुद्द्याचं बोल. त्या संजयच्या खुनासंदर्भात कोणती माहिती आणि कसले पुरावे तुझ्याकडे?
माहिती अशी की तुमच्या भरकटलेल्या तपासाला योग्य दिशा मिळेल आणि पुरावा असा की तुम्हाला कळेल आरोपी कोण आहे.
अरे सातबारा, I C. पण काय रे, तुझ्या या सरपंचाविषयी तर चांगला आवाज आहे गावात.
तुम्ही फक्त मोठा आवाज ऐकलाय साहेब, पण दबक्या आवाजात चाललेली चर्चा तुमच्या कानापर्यंत कशी येणार?
आणि हो, मला वाटतं तू फार मोठा समाजसेवक आहेस, म्हणून या दबक्या आवाजात चाललेल्या चर्चा माझ्या कानावर घालतोयस तू, आणि तेही अगदी निस्वार्थ भावनेनं, होय ना?
हा, तसं समजा हवं तर.
काय रे इन्स्पेक्टर आदित्य, म्हणजे तुला कागदाचा भावला वाटला काय? तू वारा घालणार आणि मी हलणार? अरे असत्य आणि अफवांच्या वादळामध्ये घट्ट पाय रोवून उभा राहिलेल्या पहाडाचं नाव आहे इन्स्पेक्टर आदित्य.
तुला भेटायच्या आधीच तुझी सगळी कुंडली काढली राणा. सरपंच हा तुम्हा लोकांचा राजकीय विरोधक. पिढ्यानपिढ्या या गावावर असलेली तुमची राजकीय सत्ता त्या सरपंचानं एका निवडणुकीत मोडीत काढली. म्हणून तो जयसिंग, तू आणि तुमची कंपनी त्या सरपंचावर दात खाऊन आहात हे माहिती आहे मला.
मग काय, लय मोठं टॉप सिक्रेट हाती लागलंय असं वाटतंय का तुम्हाला?
<laughs> प्रश्न तो नाही बच्चा, उगाच भलती सलती माहिती सांगून तपास भरकटवण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर सिक्रेटली नाही पण ओपनली तुडवीन.
इन्स्पेक्टर साहेब, असं दिसतंय या केसच्या निमित्तानं झालेली आपली मैत्री लय लांबपर्यंत जाईल.
नक्कीच, आणि मी देखील ही मैत्री निभवण्याचा पूर्ण प्रयत्न करील असं वचन देतो तुला. हॅलो भोसले, त्या संजयच्या नावावरती कुठे कुठे आणि किती किती प्रॉपर्टी आहे त्याचे डिटेल्स मला हवे आज.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे रे? कोण आहे त्याच्या मारी?
अय्यो अय्यो विनोद भाऊ, मारू नका मारू नका मारू नका. अय्यो मी सजनीकांत.
सजनीकांत, आणि तू इथं ह्या वक्ताला?
भाऊ लपून बसलोय मी. भाऊ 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 वाचवा मला, भाऊ भाऊ मला वाचवा.
अरे काय झालं सजनीकांत? ये इथं बसू आपण, चल ये. तू कशाला घाबरतोय? आणि तिथं लपून बसाय तू काय ससा आहे का?
विनोद भाऊ डेंजर डेंजर म्हणून मी लपून बसलो.
अयो डेंजर? कसलं डेंजर?
अहो विनोद भाऊ इथं नाही डेंजर.
काय इथं नाही डेंजर?
नाही,
नक्की नाही ना?
नक्की नाही.
हा आत्ता बघ तुम्ही एका एकाकडे. कोण आहे? कोण आहे? समोर या. कोण आहे? अण्णा तू घाबरू नको, मी आहे इथं. विनोद भाऊ आहे इथं, घाबरू नको तू.
अय्यो विनोद भाऊ मी घाबरत नाही, कारण इथे डेंजर नाही.
हा मग कुठं आहे?
सरुबाईच्या रानात.
काय सरुबाईच्या रानात?
मी काल तिकडे गेलो होतो, पण मला तिथं लिंबू ठेवताना सरपंच पडलेले दिसले. पण लिंबू मी तिथंच फेकून दिलं आणि सरपंचाला घेऊन गावात आलो.
अरे मग घाबरायला काय झालं?
भाऊ, ते दोन लिंबू तिथं पडलेलं हाय आणि माझं नशीब त्यात गुंतलेलं हाय. त्या विराट कोहली मांत्रिकाचं फोन आलं होतं. भाऊ, मला त्यांनी एक उपाय सांगितला आहे, नाहीतर माझं काही खरं नाही.
कोणता उपाय?
परत सरुबाईच्या रानात जायचं, ते लिंबू घ्यायचं आणि त्याचं सरबत करायचं आणि ते अर्ध प्यायचं आणि अर्ध फेकून द्यायचं.
हा त्याच्या एवढंच ना, जातीकडे बनव की लिंबू सरबत.
भाऊ, भाऊ, तुम्ही माझ्या सोबत चला भाऊ.
अयो
हा, मी आत्ताच बघितलं आहे तुम्ही किती शूरवीर आहात.
हा मी शिरवीर आहे पण येणार नाही.
भाऊ, मी अर्धे इस्टेट तुमच्या नावावर करतो.
नक्की?
मर्द की जबान पक्की.